कलाकार जर नवीन म्हटलं तर खरं तर तोही नाही प्रॉब्लेम, कारण का पाटी कोरी आहे, त्यामुळे लिहायचं मला आहे.
ओके.
ती कम्प्लीट रॉ आहे, पण तिचा ॲडव्हान्टेज आहे की ती कुस्तीपटू आहे.
हां.
सो तिथे ती मला शिकवते आणि बाकी ॲक्टिंग मी तिला शिकवतो. मला ते टिपिकल हेच किंवा टिपिकल तेचपेक्षा मला वेगवेगळ्या गोष्टींना एक्सप्लोअर करायला जास्त आवडतं. स्वप्न पूर्ण म्हणालंस तर ते लाईफ टाईम आहे. मुंबईत येऊन स्वतःला उभं करणं हे एक जवळपास 22 वर्षापूर्वी बघितलेलं स्वप्न, ते आता कुठेतरी कुठेतरी म्हणतंय की आता पूर्ण होताना दिसतंय.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. तुझं माझं सपान ही नवीन मालिका आहे ते सोनी मराठीवर आणि दिग्दर्शक माझ्यासोबत आहेत. कसे आहात?
मस्त, तू कशी आहेस?
मी खूप मस्त आहे. आणि एक ब्रेक घेतला छोटासा आणि लगेच आला.
नाही नाही, 26ला संपली आणि 2 तारखेपासून मीटिंग सुरू होत्या.
अरे
सो नाही ब्रेक मिळालेला, अजिबातच ब्रेक नाही घेतलेला.
डिरेक्शन म्हणजे डिरेक्टर म्हणून कस लागतो का? कारण का पोस्ट ऑफिस उघडं आहे अगदीच वेगळी मालिका आहे आणि सगळेच आपलेच कलाकार आहेत किंवा आपल्याला माहिती आहे की त्याला काय येते किंवा तिला काय येते. इथे अगेन फार वेगळं आहे, भाषा वेगळी आहे.
भाषा माझ्याकरता वेगळी नाही, कारण मी स्वतः कोल्हापूरचा आहे, born and brought up in Kolhapur. So भाषा माझ्याकरता वेगळी नाही, उलट ती माझी रेग्युलर कानाची भाषा आहे, त्यामुळे भाषेचा नाही प्रॉब्लेम. कलाकार जर नवीन म्हटलं तर खरं तर तोही नाही प्रॉब्लेम, कारण का पाटी कोरी आहे, त्यामुळे लिहायचं मला आहे.
Okay. Correct, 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 correct.
so उलट it's easy easy job. तिकडे कसं होतं, सगळ्यांनाच माहिती होतं, त्यामुळे त्यांना नव्यांनी आणण्याकरता खूप कष्ट होते आणि इथे तसे कष्ट नाही आहेत फारसे. आणि दोघं पोरं फार मस्त आहेत. तो एकतर तो मुळातच म्हणजे शिक्षण घेतलेलं आहे, म्हणजे नाट्यशास्त्र केलंय त्यांनी, आणि ती कम्प्लीट रॉ आहे, पण तिचा ॲडव्हान्टेज आहे की ती कुस्तीपटू आहे.
हां.
सो तिथे ती मला शिकवते आणि बाकी ॲक्टिंग मी तिला शिकवतो.
पण अगेन ऍक्टिंग करताना जो एक सेन्स आहे किंवा लाजायचं आहे, ती जी रिअल लाईफ मध्ये तिला लाजणं हा प्रकार म्हणजे ऑब्व्हियसली एक काय म्हणतात गर्लिशनेस नाही आहे तिच्यामध्ये, किंवा असं काय म्हणतात लाजणं मुरडणं जे नाही आहे ते मालिकेमध्ये कदाचित रिक्वायरमेंट असू शकते. तिथे किती कस लागतं?
सी, हे बघ, तुला सांगू का की म्हणजे आता तू म्हणतेस ना की तिच्यामध्ये असं आत्ता दिसत नाहीये तो ओव्हरऑल, पण तिच्यामध्ये आहे एक मुलगी, तिच्यामध्ये आहे एक मुलगी आणि ना ती फक्त बाहेर काढावी लागते, तर ती निघते.
अच्छा, हां हां.
तिला जर एखादे म्हणजे तिला ना फक्त काय की तुझ्या आयुष्यामध्ये काय घडलं असं जर एखादा रेफरन्स दिला ना की तिला येतं, तिला लाजताही येतं, तिला रडताही येतं, तिला हसताही येतं. सो ते फक्त तिने तिची साईड ती एक्सप्लोर नाही केलेली जी आपण करतो ह्या मालिकेच्या निमित्ताने, आणि ती चांगली आहे, म्हणजे दोन्ही बाजू तिच्या जमेच्या होतील त्यामुळे.
Correct, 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 correct. अगदीच. मग तुझं माझं सपन हे जेव्हा नाव येतं, तुमचं कोणतं स्वप्न पूर्ण झालं या माध्यमातून की असं आपण बोलू शकतो अरे माझं स्वप्न पूर्ण झालं, मला ही मालिका आली, किंवा या मालिकेमधलं एखादा सीन करायला मिळाला किंवा
हे बघ, ॲज अ डिरेक्टर म्हणा तर मला वेगवेगळे म्हणजे अगेन ना मी एक हे केलं होतं, माऊली करत होतो, त्याच्यानंतर मी पोस्ट ऑफिस केलं आणि आता तुझं माझं सपान. सो वेगवेगळे जॉनर ट्राय करायला हे नेहमीच आवडतात मला. ते टिपिकल हेच किंवा टिपिकल तेचपेक्षा मला वेगवेगळ्या गोष्टींना एक्सप्लोअर करायला जास्त आवडतं. आणि I suppose की एक वेगळी बाजू माझीही बघायला मिळेल प्रेक्षकांना. म्हणजे आत्तापर्यंत केलेले शोज आणि हा शो याच्यामध्ये नक्कीच एक डिफरन्स बघायला मिळेल. आणि असं स्वप्न पूर्ण म्हणालंस तर ते लाईफ टाईम आहे. ते स्वप्न पूर्ण मोठे गोस्वामींबरोबर काम करायला मिळतं हेही एक स्वप्न पूर्ण होत आहे. त्याच्यानंतर इथपर्यंत कसं ना, इथपर्यंत येण्याकरताही म्हणजे कोल्हापूर ते माझ्याकरताही एक प्रवास खूप मोठा होता. म्हणजे 470 किलोमीटरचा प्रवास कोल्हापूर ते मुंबई आणि मुंबईत येऊन स्वतःला उभं करणं हे एक जवळपास 22 वर्षापूर्वी बघितलेलं स्वप्न ते आता कुठेतरी कुठेतरी म्हणतंय की आता पूर्ण होताना दिसतंय.
अगदी सगळी स्वप्न पूर्ण होतील. पण गोस्वामी सरांचा आता मी इंटरव्ह्यू घेतला, मी म्हटलं तुम्ही काम करताय त्याच्यात, तर ते बोलले हो अवधूतला घरचा माणूस लागतो तेव्हा तो मला फोन करतो. <laughs> तर हे समीकरण नक्की काय?
मी त्याबद्दल आत्ता नाही जास्त सांगू शकणार, पण it will be a surprise. काय होतं की एक कास्टिंग असं होतं की माझं म्हणणं होतं की अरे नाही गोस्वामी सरच, आणि सरांचं म्हणणं होतं की नको. मग मी त्यांना कन्व्हिन्स काय केलं हे जरा आपण लेटर पार्ट इंटरव्ह्यूमध्ये नंतर नक्की बोलूया याविषयी, पण जरा एकदा आता काय कॅरेक्टर आहे आणि काय लोकांना कळू देत आणि मग आपण नक्की नेक्स्ट इंटरव्ह्यूला बोलूया. हा खूप मोठा किस्सा आहे कारण
अगदीच. पण तुम्ही कोल्हापूरचे आहात, मालिकेचा बाज कोल्हापुरी आहे. कुस्ती आणि तुमचं काय नातं आहे किंवा किती लहानपणी पाहिलेत किंवा कधी आवड?
मी म्हणजे पाचवीपर्यंत मी विद्यापीठ हायस्कूलला होतो, त्यानंतर मी पाटणी हायस्कूलला होतो. पण विद्यापीठ हायस्कूल जिथे होतं त्याच्यासमोर आखाडा होता. सो इधर आम्ही मधल्या सुट्टीमध्ये जाऊन जे कुस्त्या चाललेल्या असायच्या ते किंवा शाळा सुटल्यानंतर एक थोडा टाइमपास जो असायचा, एक अर्धा तास जर कुस्त्या चालू असेल किंवा जी प्रॅक्टिस चालू असेल ती जाऊन बघायची. त्यामुळे कुस्ती खूप जवळची आहे तशी बघायला गेली तर. काही वेळेला आखाड्यात उतरवायचा प्रयत्न पण केला होता, कारण त्याला असायचं की खूप जण कुस्तीत यावी ह्याकरता ते वस्ताद प्रॉपर बोलवायचे की या तुम्ही पण या खेळायला. पण ते एकंदरीत बघितलं काही झेपणारं नव्हतं, कारण मी त्यावेळेला अगदीच असा बारीक होतो, म्हटलं आपल्या जणी झेपणार नाही. पण हा एन्जॉय मी कुस्ती खूप केली. खासबाग मैदानात मी कुस्तीच्या मॅचेस बऱ्याच बघितल्या. आणि कोल्हापूर शेवटी म्हणजे ते ना तांबडा पांढरा असल्यामुळे आम्हाला इतकं सगळंच जवळचं आहे, लँग्वेज जवळची आहे, कुस्ती जवळची आहे, आणि त्यामुळे का होईना हा एक प्रोजेक्ट मला जास्त जवळचा आहे. ते that's the main thing की. आणि परत अगेन टीम वाईज म्हणायला गेलं तर ही मुलगी पण कोल्हापूर साईडचीच आहे, वाठारची आहे. त्याच्यानंतर कौस्तुभ जीवन जो डायलॉग्स लिहितोय तो अगेन कोल्हापूरचा आहे. माझा असोसिएट जो आहे विक्रम पाटील कोल्हापूरचा आहे. सो आम्ही बरेच कोल्हापूरकर एकत्र येऊन
पण असं डेस्टिनी आहे की सगळे कोल्हापूरचे एकत्र आलेत एका.
आलो आम्ही. आणि ॲक्च्युली डेस्टिनी असं काही ठरवून नव्हतं आलेलो, पण आलो आम्ही एकत्र सगळेजण.
अगदीच. पण तिने कधी आखाड्यात उतरवलंय का तुम्हाला की चला आता एक एक मॅच होऊन जाऊ दे?
नाही नाही, मी तिला काही सांगता नाही ना आखाड्यात मी चार हात लांब राहतो, कारण ती चुकून माझ्यावरती काय दाखवायचा प्रयत्न केला तर I don't want take.
या सर डेमो दाखवते आता काय.
हा सर या ना, मी जरा उचलून, आणि ती करू शकते. जेव्हा मी चार हात लांब असतो, मी म्हणतो तू दाखव, मी बघतो लांबून.
खूप मस्त. पण मालिकेचा काय म्हणतात एक विषय वेगळा आहे. अजून कोणत्याही वाहिनीवर अशा प्रकारची मालिका आलेली नाही आहे जी या जॉनरची आहे. आणि सगळ्यात जास्त म्हणजे प्राईम टाईम खूप छान आहे, 7चा प्राईम टाईम आहे. काय सांगाल प्रेक्षकांना?
मी एवढंच सांगेन की तुम्ही पण तुमची काही स्वप्न बघितली असतील, तुम्ही पण कोणावर तरी प्रेम केलं असेल, कोणाच्या तरी प्रेमामुळे तुमची स्वप्न पूर्ण झाली असतील किंवा तुम्हाला तुमची स्वप्न पूर्ण करण्याकरता तुमच्या प्रेमाचे साथ मिळाले असेल. प्रत्येक जण, प्रत्येक स्त्री, प्रत्येक पुरुष नक्की या मालिकेमध्ये स्वतःला बघेल, कारण ह्याची स्टोरीच अशी आहे की जी प्रत्येकाच्या सर्वसामान्य आयुष्यात कोणाबरोबर काही ना काहीतरी त्यातलं एखादं इन्सिडेंट्स म्हणा किंवा ते घडलेलंच असेल. सो नक्की बघा तुझं माझं सपान आणि काय प्रतिक्रिया पण कशी वाटते मालिका.
अगदीच खूप मस्त sir. Thank you so much and all the very best.
Thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.